तेव्हा सुद्धा हे आपण पाहिलं पाहिजे की तुमची मदत ही त्याच्या स्वाभिमानाला ठेस पोहोचवणारी असता कामा नये. त्याचा स्वाभिमान आहे तो ठेवून जेव्हा तुम्ही त्याला मदत कराल तर ती सर्वात मोठी मदत असू शकणार आहे. आज या ठिकाणचं प्रशासनातले सगळेच अधिकारी त्या दृष्टिकोनातून मदत करतील आणि पालकांनी आणि आज उपस्थित आहे त्यांनी आपले अधिकार काय, आपला कायदा काय आहे, आपल्याला कुठे कुठल्या स्वरूपाची मदत मिळेल. आणि U D I D card देत असताना मला वैद्यकीय क्षेत्रातल्या लोकांना सांगायचं की याच्यामध्ये आपण खरी भूमिका घेतली पाहिजे. बऱ्याच वेळा बरी भूमिका घेतली जाते, ती बरी भूमिका घेऊ नका. खऱ्या अर्थाने जो दिव्यांग आहे ना त्याला U D I D card मिळालं पाहिजे. जे दिव्यांग नाही आहेत आणि मग प्रमोशनसाठी सेवेमध्ये येण्यासाठी काहीतरी छोटं प्रमाण आहे की जे चाळीस टक्के दिव्यांगत्व नाही आहे त्यासाठी त्यांनी ते प्रमाणपत्र घेणं, असं करणं म्हणजे खऱ्या खुऱ्या दिव्यांगावर पण तुम्ही अन्याय करता, ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. तर याबाबत सुद्धा वैद्यकीय क्षेत्रातल्या लोकांनी काळजी घेतली पाहिजे. जे खरं दिव्यांग व्यक्ती आहे तिला तुम्ही नक्की गतीने प्रमाणपत्र द्या आणि जे केवळ त्याचा लाभ उठवण्यासाठी होत आहेत ते लोक आपण ओळखले पाहिजेत आणि त्यांच्याबाबतची आपली भूमिका वेगळी असली पाहिजे. आज दिवसभरच्या चर्चासत्रात तुम्ही हे सर्व समजून घ्या आणि ही सततची प्रक्रिया राहू देत की दिव्यांगांना सक्षमीकरण करत असताना, त्यांच्यात सबलता हे निर्माण करत असताना आपण प्रत्येक दिवशी, प्रत्येक वेळी जेव्हा जेव्हा संधी मिळेल तेव्हा आपल्याकडून ही भूमिका असली पाहिजे की आपल्याला त्यांना कशा पद्धतीने त्यांच्या आयुष्यात स्वाभिमानीपणे आणि सक्षमपणे उभं करता येईल. आज काळेसाहेबांनी या संपूर्ण ज्यांनी हे का कार्यक्रमाचं आयोजन केलं त्या सर्वांना मी धन्यवाद देतो आणि आजचं हे शिबिर यशस्वी हो अशी शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. मला एक राज्य निवडणूक आयोगाची विशेष.